नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुमचा दिवस आनंदाचा सुखाचा जावो हेच ईश्वरचरणी स्वामीचरणी प्रार्थना करून माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या पण दिवसाची सुरुवात ही छान हो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थ. तुम्ही दत्त जयंतीची पारायणाची सुरुवात 4 डिसेंबर 2025 रोजी गुरु दत्त जयंती आहे, गुरुवार येतोय त्या दिवशी. तर पारायण हे गुरुचरित्रातील जीवनात उतरवण्यासाठी आहे, केवळ अध्याय वाचणे पुरेसे नाही. दत्त जयंतीच्या दिवशी पारायण पूर्ण झाल्यावर दत्तगुरूंची कृपा राहते आपल्यावर आणि आपल्या घरावर. आपल्या घरातील सर्व दोष, दरिद्री, दुःख, विघ्न, अडचणी संपेल. फक्त हा दिवा कुठे लावायचा आणि कसा लावायचा हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला पुढे बघा. दिवा प्रामुख्याने आपल्या घरातील जिथे आपण पूजाची मांडणी केलेली आहे, जिथे आपलं देवघर आहे तिथेच आपल्याला लावायचा आहे. ज्या ठिकाणी दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल त्या ठिकाणीच लावायचा आहे. या व्यतिरिक्त घराच्या ईशान्य कोपऱ्यात हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या घरातील सर्व दोष, दरिद्री, दुःख, विघ्न, अडचणी सगळं संपेल, कारण ही दिशा अत्यंत देवाची मानली जाते, शुभ मानली जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते. तर आपण बघणार आहोत दिवा कसा लावायचा. दिवा आपल्याला तुपाने किंवा तिळाचे ऑइल किंवा म्हणजे तिळाचे तेल जे असते ना, त्याने हा दिवा लावायचा आहे आपल्याला. वात कापसाची वापरायची आहे. दिव्याची ज्योत पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असावी, जेणेकरून तुमच्या आमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरेल. दिवा लावताना दत्त महाराजांचे स्मरण करावे आणि आपल्या ज्ञानाचा, आपल्या अज्ञानाचा अंधकार दूर होऊ, ज्ञानाचा प्रकाश मिळावा अशी प्रार्थना करावी. दत्त जयंतीच्या दिवशी हा दिवा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, शांतता व सकारात्मकता येते आणि अशी धार्मिक मान्यता आहे. तुम्ही दत्त जयंतीला जर पारायण सुरू करताय म्हणजे 4 डिसेंबर 2025 रोजी, तर गुरुवारी सकाळी उठल्यानंतर आधी स्नान करावे आणि स्नान नाश्ता आणि आंघोळ वगैरे झाल्यानंतर नाश्ता करायच्या आधीच तुम्हाला पारायण बसायचे आहे.
गुरु दत्तांचे पारायण हे 7 दिवस आधीच करतात. काही जण 4 डिसेंबर 2025 म्हणजे ज्या दिवशी गुरु दत्त जयंती असते त्या दिवशी देखील वाचन करत असतात. पारायणला बसण्याआधी मन शुद्ध करायचे आहे. मनात कोणताही वेगळा विचार नको आहे. फक्त मन आणि डोकं शांत ठेवून आपल्याला हे गुरुचरित्र वाचायचं आहे. तुम्ही जर पारायण करताय 7 दिवसाचे तर तुम्हाला आहार काय घ्यायचा आहे तर कांदा विरहित, मद्यपान, धूम्रपान हे सगळे तुम्हाला गोष्टी टाळायच्या आहेत. आणि शिस्त तुम्हाला काय पाळायची आहे, ब्रह्मचर्य आणि एकाग्रता जे तुम्हाला 7 दिवस पालन करायचे आहे. गुरुचरित्र रोज एक अध्याय वाचा आणि गुरुचरित्र आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. पारायण करताना शुद्ध आणि सात्विक राहा. तुम्ही दिवा हा मातीचा किंवा पितळेचा वापरला तरी चालेल, पण मातीचा दिवा हा शुभ मानला जातो. तुमच्याकडं जो दिवा असेल तो तुम्ही लावू शकताय, पण तूप किंवा तिळाचे तेल तुम्हाला वापरायचे आहे दिवा लावताना. आणि दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही हा दिवा लावला आणि जसं ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे तशा प्रकारे जर तुम्ही दिवा लावला तर तुमच्या घरामध्ये जे नकारात्मक विचार आहेत, जी नकारात्मक ऊर्जा आहे ती सगळी बाहेर पडायला मदत होणार आहे आणि तुमचं सुख समृद्धी पैसा सगळं तुम्हाला नव्याने भेटणार आहे आणि तुमचं मन देखील शांत होणार आहे आणि प्रसन्न होणार आहे. घरात प्रसन्न वातावरण राहणार आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी गुरुवारी तुम्ही ना घरामध्ये प्रसाद देखील करू शकताय, पण ठिकठिकाणी मंदिरामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये प्रसाद ठेवलेला असतो. तर तुम्ही तो तिथे जाऊन जर खाल्ला घरच्यांनी, सर्व कुटुंबाने, तरी एकदम प्रसन्न वाटेल तुम्हाला मनाला. आणि थोड्या वेळ जरा प्रार्थना करून दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्हाला बसायचं आहे आणि नंतर तुम्ही थोडंसं त्यांचं स्मरण करून तुम्ही थोडंसं प्रसाद वगैरे घ्यायचा आहे. म्हणजे एकदम ते शुभ मानले जाते. आणि त्यासोबत थोडंसं स्मरण देखील करायचं आहे. स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे त्या ठिकाणी. छान असं जे तुमच्या मनातली इच्छा आहे ती सगळी स्वामींना, दत्तगुरू महाराजांना सांगायची आहे आणि ती इच्छा तुम्ही अगदी प्रसन्न मनाने म्हणायचं आहे स्वामींना.
दत्त महाराजांना जी काही तुमची इच्छा असेल ती पूर्ण होऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहे आणि थोडक्यातच तुम्हाला आनंदाची बातमी देखील भेटणार आहे. तर असेच स्वामींचे देखील स्मरण करत राहा रोज. आणि गुरुवारी हा दिवस दत्त महाराजांचा हा दिवस गुरुवारीच येतो शक्यतो, तर खूपच शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही अगदी स्मरण केलं, जे काही गुरुचरित्र आहे ते वाचण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात यश भेटणार आहे, सुखसमृद्धी भेटणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला नव्याने भेटणार आहेत. तर स्मरण करा, पूजा करा, पूजापाठ करा, जे तुम्हाला शक्य होईल ते करा. बघा तुमच्या आयुष्यात आहे ना नव्याने गोष्टी घडणार आहेत आणि जे तुमच्या गोष्टी तुमच्यापासून दूर गेलेल्या आहेत त्या तुम्हाला भेटणार आहेत. छान नोकरी भेटेल किंवा मग तुम्हाला घराचं स्वप्न असेल ते पूर्ण होणार आहे. सगळ्या गोष्टी ज्या तुमच्या म्हणजे स्वप्न तुमचे पूर्ण करायचे राहिलेले आहेत ते पूर्ण होणार आहे. तर 7 दिवस ज्या स्त्रियांनी पारायण केले त्यांच्यामध्ये अतिशय बदल घडणारच आहे. पण घरामध्ये देखील सुख समृद्धी आणि सगळे दोष पूर्ण सगळे पूर्ण होऊन तुमची इच्छा सर्व स्वामी महाराजांना तुम्ही सांगणार आहातच, त्यामुळे सगळ्या गोष्टी तुमच्या पूर्ण होणार आहेत. आणि या दिवशी गोरगरिबांना जर तुम्ही खाऊ घातलं, अन्न खाऊ घातलं, अन्नदान केलं तर अगदीच मोठी गोष्ट असणार आहे. गाईला आणि आपल्या गरिबांना म्हणजे अगदी गरीब असतात ते, त्यांना जर तुम्ही खाऊ घातला हा प्रसाद किंवा जे तुम्ही काही घरामध्ये प्रसाद वगैरे बनवणार आहात तर अगदीच उत्तम होईल. आणि गाईला देखील वासराला देखील चारायचा आहे जो तुम्ही घरामध्ये प्रसाद बनवणार आहात तो. तर तुमच्या मुलांवर आणि तुमच्या घरावर, कुटुंबावर दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची अशीच कृपा राहणार आहे. पण तुम्ही अगदी निर्मळ मनाने आणि प्रामाणिकपणाने कष्ट करत राहा, सगळ्या गोष्टी आपोआप तुम्हाला भेटून जातील. स्वामी महाराजांना प्रार्थना करा, ही गोष्ट माझी अपूर्ण राहिलेली आहे, पूर्ण करा, विनंती करा. स्वामी महाराजांच्या देखील मंदिरात तुम्हाला जायची इच्छा असेल तर तुम्ही जाऊ शकता गुरुवारच्या दिवशी. तुमच्याकडे जर शेजारीच म्हणजे कुठे जवळ जर मंदिर असेल तर तुम्ही जाऊ शकताय. मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण करायच्या आहेत तुम्हाला, स्वामींजवळ सगळ्या सांगायच्या आहेत.
आणि पारायणाचे महत्त्व हे सगळ्यांनाच माहिती आहे, जे पारायण करतात ते. तुमच्या मुलांच्या आयुष्यात अगदी भरभराटी, मुलींच्या आयुष्यात अगदी जोरदार प्रगती होणार आहे ह्या व्हिडिओद्वारे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. बाय.